नगरपालिका करायचे काय तुम्ही लागतो तुम्ही लागत मला

नगरपालिका तुपाशी नगरपालिकेचं करायचं काय कायम योजना नगरपालिकेतल्या या पाडपाण्याची काय व्यवस्था झालीच पाहिजे झालीच पाहिजे नगरपालिकेच्या खाली म्हणजे नगरपालिकेच्या स्वतःच्याच कॉम्प्लेक्समध्ये खाली पाणी साचलेलं आहे नगरपालिका याची काही व्यवस्था करत नाही सर्व व्यापाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे व्यापाऱ्यांचे व्यवसाय बुडायलेले आहेत आणि वारंवार आम्ही प्रशासनाला याचे न नोटिफिकेशन देऊन सुद्धा त्यांनी वरून पडणारं पाणी बाहेर अजून काही काढलेलं नाही कृपया प्रशासनाने याच्यात लवकरात लवकर कार्य कारवाई कर करावी आज हे प्रचंड आसमानी संकट असताना नगरपालिकेनं आज जबाबदारीनं पाणी काढण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती पण मागील तीन महिन्यापासून पाऊस चालू आहे एक छोटासा पण पाऊस आला तर या शहरामधल्या सगळ्यात मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये पाण्याचं तळस असतंय नगरपालिकेचं मेन म्हणजे ऑफिस इथंच वर आहे नगरपालिकेच्या नगर दिव्याखाली जसा आमदार असतो तसं नगरपालिकेच्या गुडाखाली इथं तळस असलेले तरीही सिनियर कम कर्मचारी कुणीही लक्ष देत नाही आम्ही वारंवार कॉलच्या माध्यमातून असेल लेखी जाऊन निवेदन असेल याच्या त्याच्या माध्यमातून जवळपास तीनशे ते चारशे व्यापारी इथं काम करत आहे आज त्यांचं आर्थिक नुका, नुका नुकसान झालेलं आहे मोठमोठे लोकांच्या पाण्यामध्ये गेलेले आहेत तरी पण न नगरपालिका याच्याबद्दल सिरियस नाही तर आमची एकच मान्य विनंती आहे की आम्ही इथं लाखो रुपये खर्चून गाळे घेतलेले आहेत प्रत्येकाची मोठमोठी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे तर त्यांनी हात जोडून मायबाप नगरपालिकेला हात जोडून मायबाप नगरपालिकेला आमची विनंती आहे की त्यांनी ह्या पाण्याचा कायमस्वरूपी उपाययोजना करावी तेच नगरपालिकेनं जर हात काढून घेतला तर त्याला कोण कोण बघणार ज्यावेळेस आमचे भाडे थटतात त्यावेळेस ती दोन महिने दोन टक्के महिन्या व्याजानं पैसे आमच्याकडून घेते पण ह्याची जबाबदारी कोण घेणार जशी वसुलीची जिम्मेदारी त्यांची आहे तशी ही पाणी काढायची पण जिम्मेदारी नगरपालिकेची धन्यवाद नगरपालिकेच्या खाली आमदार ऑफिसच्या खाली पाण्याचा तळ या नगरपालिकेचं करायचं काय